शिवमय वातावरणात आणि उत्साहात प्रतापगड येथे शिवप्रताप दिन साजरा. छत्रपतींच्या अश्वारूढ स्मारकावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवर्षाव, ढोल ताशांच्या निरंतर गजर, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष, रोमांच उभा करणाऱ्या तुताऱ्या, झांजांचा आवाज आणि हेलिकॉप्टरमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ स्मारकावर पुष्पवृष्टी, शिवकालीन धाडशी खेळांचे अंगावर शहारे आणणारे प्रात्यक्षिक अशा अलोट उत्साहात आज किल्ले प्रतापगडावर शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. सकाळी मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक जीवन गलांडे यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणामध्ये आई भवानी मातेची महापूजा करण्यात आली. भवानी मातेच्या मंदिरासमोर ध्वजस्तंभाचे मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून शिवशाहीचे प्रतीक असणाऱ्या भगव्या ध्वजाचे रोहण कुंभरोशीचे सरपंच कांचन सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ढोल, तुताऱ्या, लेझिम यांच्या गजराने परिसर दुमदुमून गेला. आई भवानीची आरतीनंतर मानाच्या पालखीची मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची पालखीची वाजत गाजत मिरवणूक सुरू झाली. पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस जिल्हाधिकारी यांच्यासह सर्व उपस्थित मान्यवरांनी पालखी घेऊन मिरवणूक मार्गस्थ केली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जावली दरे वाडा कुंभरोशीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे लेझिम, तुताऱ्या, काठीवर चालणारी मुले, आई भवानी मातेचा आणि शिवरायांचा जय जयकार करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घोषणांनी मिरवणूक मार्ग हा दुमदुमून गेला. स्मारकाजवळ आगमन झाल्यावर स्मारकास आणि पालखीस पुष्प अर्पण करून भक्तिभावे पूजन करण्यात आले. यावेळी क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज या ललकारींनी शिवरायांच्या जय जयकाराच्या घोषणांनी वातावरण भारून गेले होते. मान्यवरांच्या हस्ते शिवस्मारकासमोरील चबुतऱ्यावरील भगव्याचे ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर सातारा पोलीस दलाच्या बँड पथकाने विविध धून वाजवून मानवंदना दिली. शाहीर सूरज जाधव आणि सहकाऱ्यांनी प्रतापगडचा रणसंग्राम हा जोशपूर्ण पोवाडा सादर केला. छावा युवा मंचचे अध्यक्ष उदय यादव यांनी लहान मोठ्या विद्यार्थ्यांसह लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा, कुऱ्हाडबाजी, अग्निचक्र, गनिमी कावा आदी ऐतिहासिक खेळांची डोळ्यांचे पारणे फेडणारी प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कचरे पाटील, महाबळेश्वर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश पाटील, शिक्षणाधिकारी प्राथमिक शबनम मुजावर यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी तसेच शिवप्रेमी नागरिक, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वृद्धिं ददातु मे श्रुतिवासालमलं ज्येष्ठां लक्ष्मीं प्रतिगृह्यताम्.
दुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ आपो ज्योतिरसोऽमृत ब्रह्म सर्विनो मुखाकरप्राणांस्तारिषितचंद्रमंडलसङ्काश सर्वदेव प्रियन्तति स्नानानन्दे देवी गायत्री छन्दः. नमस्कार करा. प्राणायामे विनियोगः. ॐ भूं भुवः ॐ स्वः ॐ मः ॐ.
घाट म्हणजे शिवबा सळसळत्या.
जती तोफांचे चौ.
पुरंदर राजाधिराज सिंहासनाधीश्वर
स्वये शस्त्र देशा.